नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Spardha Pariksha Academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की तलाठी भरतीला मागच्या वर्षी सामान्य ज्ञान या विषयावरती कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत सर्वांनी लाईव्ह राहायचंय आणि बघायचंय की मागच्या वर्षी तलाठीला कशा प्रकारचे प्रश्न आले होते, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या आगामी तलाठी भरतीमध्ये एक चांगला गायडन्स मिळेल, एक अंडरस्टँडिंग होईल, एक TCS कशा पद्धतीने प्रश्न विचारते तुम्हाला एक अंडरस्टँडिंग होईल. त्यामुळे तुम्हाला समजेल की पेपर कसा असतो. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत लाईव्ह राहायचं आहे आणि बघायचं की कशा प्रकारचे प्रश्न असतात. पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे की खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023 पर्यंत वाढवली आहे? उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा की ओडिसा? ठीक आहे, कोणत्या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता वाढवली आहे सांगा बरं. तर लक्षात घ्यायचं उत्तर काय आहे तर ओडिसा राज्याने. ठीक आहे, भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता 2023 पर्यंत कोणी वाढवली आहे? ओडिसाने. आता जर आपण माहिती घेऊ हॉकीबद्दल, भारतीय हॉकी संघ, भारतीय हॉकी संघ, ठीक आहे, पुरुषांमध्ये, पुरुष. आता सगळ्यांना माहिती आहे की भारतीय हॉकी संघाचे देव म्हणले जाणारे किंवा मग ज्याच्यापासून भारतीय हॉकी संघाची सुरुवात झाली, जे जनक म्हटलं पाहिजे असा व्यक्ती कोण आहे तर मेजर ध्यानचंद, बरोबर का नाही? मेजर ध्यानचंद. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जवळपास 500च्या वरती गोल केलेले. ठीक आहे, 500 प्लस स्कोर आहे त्यांचा त्यांच्या आयुष्यामध्ये. आता भारताच्या हॉकी संघाचे सध्या कॅप्टन कोण आहेत? कॅप्टन कोण आहेत? त्यांचं नाव आहे हरमनप्रीत सिंग. हरमनप्रीत सिंग, ज्यांना टोपण नावाने ओळखतात, त्यांचं काय नाव आहे? टोपण नाव सरपंच. ठीक आहे, त्यांचं टोपण नाव काय आहे? सरपंच हे त्यांचं टोपण नाव आहे. ठीक आहे, या टीमला मेन इन ब्ल्यू असं म्हणतात, मेन इन ब्ल्यू. ठीक आहे, बऱ्याच कमी जणांना माहिती असतं हॉकीबद्दल, बऱ्याच जणांना आजकाल क्रिकेटबद्दल माहिती, पण हॉकीबद्दल बऱ्याच कमी जणांना माहिती आहे. तर मेन इन ब्ल्यू असं म्हणतात. ठीक आहे, आता हे जे काय कॅप्टन, हे जे काय आपला हॉकी संघ आहे, यांनी 1928ला त्यांचं पहिलं मेडल मिळवलं होतं, पहिलं गोल्ड मेडल.
ठीक आहे, 1928ला त्यांनी पहिलं गोल्ड मेडल त्यांचं मिळवलं होतं त्यांनी. त्याचबरोबर हे जे काय आपला हॉकी संघ आहे, हा हॉकी संघ आता मागच्याच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, ठीक आहे, माझे जे काय पॅरिस ऑलिम्पिक झाली त्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्यांनी कोणता पदक मिळवलं आहे? ब्रॉन्झ. ठीक आहे, मागे जे काय हॉकी संघाने मागे जे काय पॅरिस ऑलिम्पिक झाले त्याच्यामध्ये कोणता पदक मिळवलं त्यांनी? ब्रॉन्झ पदक मिळवले. ठीक आहे, आता हे झालं पुरुष हॉकी संघाबद्दल, हे झालं पुरुष हॉकी संघाबद्दल. आपण माहिती घेऊ महिला हॉकी संघाची. महिला भारतीय हॉकी संघ, महिला भारतीय हॉकी संघ. ठीक आहे, हा जो काय महिलांचा हॉकी संघ आहे त्याची सध्या कॅप्टन कोण आहे? कॅप्टन, त्याचं लक्ष द्या, कॅप्टन कोण आहे? सलीमा टेटे. ठीक आहे, सलीमा टेटे ही सध्या भारतीय हॉकी संघाचे कोण आहे? महिलेमध्ये कॅप्टन आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये सर्वात टॉप स्कोअर कोणाचा आहे महिलांमध्ये? राणी रामपाल. ठीक आहे, राणी रामपाल. ठीक आहे, राणी रामपाल. समजलं का सगळ्यांना? आणि पुरुषांमध्ये सुद्धा सर्वात टॉप स्कोअर कोणाचा आहे? हरमनप्रीत सिंगचाच आहे. पुढे जाऊया. मुलींना त्यांच्या वडिलांच्या मालमत्तेत समान अधिकाराने वारशाने मिळावा, समान अधिकार वारशाने मिळावा यासाठी डॅश डॅश साली हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 मध्ये दुरुस्ती करण्यात आली. म्हणजे मुलींना सुद्धा वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा मिळावा किंवा त्यांच्या मालमत्तेमध्ये समान अधिकार मिळावे यासाठी कोणत्या वर्षी दुरुस्ती केली सांगा बरं? 2005, 2000, 2015 की 2010? सांगा बरं काय आन्सर आहे, लवकर द्या आन्सर. नाही, याचा आन्सर काय आहे? 2005 साली. ठीक आहे, 2005 साली या कायद्यामध्ये काय केलेली आहे? दुरुस्ती केली होती. ठीक आहे, 2005 साली. समजलं का? पुढे जाऊ. खालीलपैकी कोणी 19व्या शतकात स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहिले? म्हणजे स्त्री पुरुषांची तुलना. राजाराम मोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर, पंडिता रमाबाई की ताराबाई शिंदे? सांगा बरं, स्त्री पुरुष तुलना कोणी लिहिलंय?
बरोबर आहे उत्तर सगळ्यांचं. ठीक आहे, बरोबर आहे. गणेश, सुषमा, पूनम, TPA, उत्तर बरोबर आहे. याचं उत्तर काय आहे? तर ताराबाई शिंदे. ठीक आहे, ताराबाई शिंदे यांनी हे पुस्तक लिहिलंय. ठीक आहे, आपण जरा इतरांबद्दल पण माहिती घेऊ. जसं आता उदाहरणार्थ आहे राजाराम मोहन रॉय, राजाराम मोहन रॉय. ठीक आहे, आता हे जे काही आहेत यांचा जन्म कधी झालाय? 22 मे 1772ला. ठीक आहे, यांचा जन्म कधी झाला हे पण लक्षात ठेवा, 22 मे 1772ला. ठीक आहे, आणि त्यांना राजा ही पदवी कोणी दिलेली आहे? राजा पदवी ही कोणी दिलेली आहे? तर मुघल सम्राट होता, मुघल सम्राट, मुघल सम्राट दुसरा अकबर, दुसरा अकबर. ठीक आहे, मुघल सम्राट जो होता दुसरा अकबर, त्याने त्यांना ही राजा पदवी दिली होती. ठीक आहे, राजा पदवी दिली होती. आणि आधुनिक प्रबोधनाचे जनक म्हणतात, बरोबर आहे, त्यांना काय म्हणतात? आधुनिक प्रबोधनाचे जनक, जनक असे म्हणतात. ठीक आहे, आता हे जे का राजाराम मोहन रॉय यांनी सगळ्यात पहिल्यांदा ब्रह्मपत्रिका, ब्रह्मपत्रिका हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. सगळ्यात पहिल्यांदा कोणतं वृत्तपत्र सुरू केलं त्यांनी? ब्रह्मपत्रिका. आणि त्यानंतर मग संवाद कौमुदी, संवाद कौमुदी. ठीक आहे, ब्रह्मपत्रिका हे सगळ्यात पहिल्यांदा वृत्तपत्र सुरू केलं. त्याच्यानंतर कोणतं सुरू केलं? संवाद कौमुदी. ठीक आहे, त्यांनी कोणकोणती सभा स्थापन केल्या? तर आत्मीय सभा स्थापन केली, आत्मीय सभा. त्यानंतर त्यांनी ब्राह्मो समाज स्थापन केला, ब्राह्मो समाज. आता ब्राह्मो समाज जो आहे तो त्यांनी केव्हा स्थापन केला? 1828ला. ठीक आहे, ब्राह्मो समाज केव्हा स्थापन केला त्यांनी? 1828ला. हे पण लक्षात ठेवा की ब्राह्मो समाजाची स्थापना त्यांनी कधी केलेली आहे? 1828ला केलेली. त्यांनी विधवा पुनर्विवाह, विधवा पुनर्विवाह, सॉरी विधवा नाही, सतीबंदी, नॉट विधवा पुनर्विवाह, सतीबंदी, सतीबंदी संदर्भात त्यांनी कायदा आणला. ठीक आहे, कोणाच्या साथीने? Lord William Bentinck, Lord William Bentinck. ठीक आहे, याच्या साथीने सतीबंदीचा कायदा आणला. कधी आणला? 1829ला. हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी 1829ला सतीबंदीचा कायदा आणला लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळामध्ये. कळलं का सगळ्यांना? ठीक आहे, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, सगळी इन्फॉर्मेशन. राजाराम मोहन रॉय 22 मे 1772 जन्म, राजा पदवी कोणी दिलेली आहे? मुघल सम्राट दुसरा अकबर याने. ठीक आहे, त्याचबरोबर आधुनिक प्रबोधनाचे जनक म्हणतात त्यांना. ब्रह्मपत्रिका नावाचं पहिलं वर्तमानपत्र काढलं आणि संवाद कौमुदी नावाचं नंतरचं वर्तमानपत्र काढलं. आत्मीय सभा, ब्राह्मो समाज 1828ला आत्मीय ब्राह्मो समाज स्थापन केला आणि 1829ला सतीबंदीचा कायदा आणला लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळामध्ये. ठीक आहे, हे झालं राजाराम मोहन रॉय यांच्याबद्दल. ठीक आहे, आता आपण माहिती घेऊ ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं नाव काय? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर. पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं नाव काय होतं? ईश्वरचंद्र बंडोपाध्याय. यांचं नाव काय? ईश्वरचंद्र बंडोपाध्याय. ठीक आहे, यांचं खरं नाव काय, म्हणजे आधीचं नाव काय यांचं? ईश्वरचंद्र बंडोपाध्याय. ठीक आहे, त्यांना विद्यासागर ही पदवी दिली. त्यांना विद्यासागर ही पदवी दिली. नंतर विद्यासागर म्हणजे काय? The knowledge, the ocean of knowledge. विद्यासागरचा अर्थ काय होतो? Ocean of knowledge. आता विद्यासागर ही पदवी त्यांना कोणी दिली? तर 22व्या वर्षी कलकत्ता विद्यापीठाने दिली. कलकत्ता कॉलेजमध्ये, कलकत्ता कॉलेज विद्यापीठ नाही, सॉरी, कलकत्ता कॉलेज जे संस्कृत कॉलेज, तर कलकत्त्याच्या संस्कृत कॉलेजमध्ये त्यांना 22व्या वर्षी विद्यासागर ही पदवी दिली. ठीक आहे, त्यांनी एक वृत्तपत्र काढलं, त्या वृत्तपत्राचं काय नाव आहे? सोमप्रकाश. सोमप्रकाश. ठीक आहे, त्या वृत्तपत्राचं काय नाव आहे? सोमप्रकाश. समजलं का सगळ्यांना? त्यांनी 1856ला विधवा पुनर्विवाह याच्यावरती कायदा आणण्यासाठी प्रयत्न केले. तर कोणी कायदा आणलेला? तो लॉर्ड डलहौसी. ही पण एक गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, परत सांगतो, लक्षात घ्या. पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं खरं नाव काय? ईश्वरचंद्र बंडोपाध्याय. विद्यासागर त्यांना पदवी दिली होती 22व्या वर्षी. कोणी दिली होती? कलकत्ता कॉलेजने, संस्कृत कॉलेज आहे कलकत्त्याचं, तिथे. वृत्तपत्र कोणतं आहे? सोमप्रकाश. 1856ला विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी कायदा आणला. कोणाच्या काळामध्ये? लॉर्ड डलहौसीच्या. यांना पंडित विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं होतं कायद्यासाठी. ठीक आहे, जे काही विष्णुशास्त्री चिपळूणकर आहेत, विष्णुशास्त्री चिपळूणकर.
यांनी सुद्धा त्यांनी पाठिंबा दिला. पुढे जाऊया. भारतातील गीर जंगल कशासाठी ओळखले जाते? ठीक आहे, आपण अजून एक माहिती घेऊ. एक उरलं I think, Pandita Ramabai उरलंय, त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊ. थांबा, ठीक आहे, पंडिता रमाबाईंबद्दल जरा माहिती घेऊ. एक ऑप्शन उरला होता, पंडिता रमाबाई यांच्याबद्दल आपण माहिती घेऊ. ठीक आहे, पंडिता रमाबाई ज्या आहेत त्या पंडिता रमाबाई यांचा जो काही जन्म आहे तो कधी झालाय? 23 एप्रिल 1858ला. ठीक आहे, पंडिता रमाबाई यांचा जन्म कधी झालेला आहे? 23 एप्रिल 1858ला. ठीक आहे, आता यांनी कोणता समाज स्थापन केला? आर्य महिला समाज. आर्य महिला समाज कधी स्थापन केला? 1882ला. कुठे? पुणे या ठिकाणी. ठीक आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये फार इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन देत असतो मी, त्यामुळे हे सगळे जे काही व्हिडिओज आहेत तुम्ही शांतपणे व्यवस्थित बघायचे नंतर सुद्धा. ठीक आहे, नंतर देखील बघायचे. 1882ला पुणे या ठिकाणी आर्य महिला समाज त्यांनी स्थापन केला. त्यानंतर त्यांनी हंटर कमिशन समोर साक्ष दिली होती. ती कधी दिली त्यांनी? ती पण 1882ला. त्याचबरोबर त्यांनी इंग्लंडचा प्रवास हे त्यांनी पुस्तक लिहिलं. हे प्रवास वर्णन आहे. काय ते? प्रवास वर्णन. हे कधी केलं त्यांनी? 1883ला. ठीक आहे, परत सांगतो, एक लक्ष द्या. पंडित रमाबाई यांचा जन्म कधी झालेला आहे? 23 एप्रिल 1858. आर्य महिला समाज 1882ला पुणे या ठिकाणी. हंटर कमिशन समोर साक्ष दिली 1882ला त्याच वर्षी. इंग्लंडचा प्रवास हा जो काही त्यांनी प्रवास वर्णन लिहिलं ते कधी लिहिलं? 1883ला. ठीक आहे, त्याचबरोबर त्यांच्या काही सदन आहेत, तर त्यांच्या आता इथे नावं लिहितो मी. त्यांचे काही सदन आहे फार महत्वाचे. ते कशा संदर्भात आहे हे महत्वाचं, ते कशा संदर्भात आहे हे महत्वाचं. जसं आता इथं लक्ष द्या, शारदा सदन, शारदा सदन. ठीक आहे, शारदा सदन कोणासाठी आहे? विधवांसाठी. त्याचबरोबर बातमी सदन, बातमी सदन अंध स्त्रियांसाठी, अंध, हे सगळं स्त्रियांसाठी आहे, लक्षात घ्या, कोणी याच्यामध्ये पुरुष नाही. ठीक आहे, याच्यामध्ये कोणी पुरुष नाही, सगळं स्त्रियांसाठी आहे. त्याचबरोबर सदानंद सदन, सदानंद सदन हे कोणासाठी आहे? तर अनाथ मुलांसाठी, अनाथ मुले आणि स्त्रिया.
त्याचबरोबर प्रीती सदन, प्रीती सदन, हे प्रीती सदन कोणासाठी आहे? तर अपंग स्त्रियांसाठी आणि मुलांसाठी, अपंग. त्यानंतर कृपा सदन, कृपा सदन कोणासाठी आहे? लैंगिक शोषण विरुद्ध, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या स्त्रिया, लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या स्त्रिया, सगळं स्त्रियांसाठी आणि मुले, स्त्रिया आणि मुले यांच्यासाठी. हे अतिशय महत्त्वाचे आहे सगळे, लक्षात घ्या, परत सांगतो, लक्ष द्या. शारदा सदन विधवान स्त्रियांसाठी, बातमी सदन अंधांसाठी, सदानंद सदन अनाथ मुलांसाठी, प्रीती सदन अपंगांसाठी, कृपा सदन लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या स्त्रिया आणि त्यांच्या मुलांसाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने हे सगळे आहेत. त्यांच्या आत्मचरित्राचं नाव काय? त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? माझी साक्ष. ठीक आहे, माझी साक्ष हे त्यांचं काय आत्मचरित्र आहे. माझी साक्ष हे त्यांचं आत्मचरित्र आहे. त्यांना 1919 साली केसर ए हिंद पदवी मिळाली. केसर ए हिंद, इंग्रजांकडून त्यांना केसर ए हिंद ही पदवी देखील त्यांना मिळाली. कधी मिळाली? 1919ला. कळलं का सगळ्यांना? ठीक आहे, सर्वांनी जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ पोहोचवायचा आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पोहोचवायची. ठीक आहे, अतिशय इम्पॉर्टंट माहिती सगळी. भारतातील गीर जंगल कशासाठी बरं? तर भारतीय गेंड्यांसाठी आहे की बंगाल वाघांसाठी आहे की भारतीय हत्तींचा उरलेला शेवटचा अधिवास आहे की आशियाई सिंहांचा आहे शेवटचा अधिवास? सांगा बरं. बरोबर आहे. तर हे जे काही आशियाई सिंह आहेत तर आशियाई सिंहांसाठी हे गीर जंगल आहे. ठीक आहे.